ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीमाताजींच्या एका महत्त्वाच्या विचारावर, म्हणजे ईश्वरी मार्ग आणि प्रेम यावर बोलणार आहोत.
हो, नक्कीच.
यात ना आत्मशोध आणि एका विशिष्ट मार्गावर चालण्याबद्दल खूप खोलवर मार्गदर्शन आहे असं मला वाटतं.
अगदी. आणि ते समजून घेणं महत्वाचं आहे.
तर चला सुरुवात करूया. सुरुवातीलाच त्यांनी मी कोण आहे हे शोधण्यासाठी कष्ट घेण्याबद्दल म्हटलंय. यावर खूप भर दिसतोय, नाही का?
हो, नक्कीच. आणि गंमत म्हणजे हा शोध नुसता विचारांचा नाहीये.
अच्छा.
म्हणजे या शोधाला लगेचच एका ठरलेल्या मार्गावर चालण्याशी जोडलं आहे.
म्हणजे विचार आणि कृती एकत्र?
अगदी. फक्त विचार करून मी सापडणार नाही, तर त्या मार्गावर चालावं लागेल. प्रत्यक्ष चालण्यानेच तो उलगडेल, असं हे लिखाण सुचवतंय बरं का. आणि या कामाला तर इतकं महत्त्व दिलंय की बाकी कशाचीही याच्याशी तुलनाच होऊ शकत नाही असं स्पष्ट म्हटलंय.
कळलं. म्हणजे आत्मशोध आणि तो मार्ग ते हातात हात घालून जातात.
बरोबर.
तर मग या प्रवासाचं अंतिम ध्येय काय? काय सांगितलंय?
अंतिम ध्येय एकदम स्पष्ट आहे, ईश्वराचा शोध.
ईश्वराचा शोध.
हो. आणि हे फक्त एक कार्य नाहीये, तर हेच आपलं जीवन, आपलं ध्येय आणि खरा आनंद आहे असं म्हटलंय.
म्हणजे शोध घेणंच आनंद आहे.
अगदी. तो शोध म्हणजे काहीतरी मिळवणं असं नाही, तर जीवनाचा अर्थच त्यात आहे.
हा अर्थ सापडण्यासाठी किंवा या ध्येयापर्यंत पोचायला मदत काय करते? साधन काय?
साधन आहे प्रेम, ईश्वरावरचा निस्सीम उत्कट प्रेम.
अच्छा.
याच प्रेमामुळे तो सतत आपल्यासोबत असतो अशी एक प्रकारची खात्री दिली आहे. आणि हे प्रेम म्हणजे काहीतरी करायची गोष्ट नाहीये, तर ती एक अवस्था आहे, सतत टिकणारी.
म्हणजे ती अनुभवायची गोष्ट आहे.
बरोबर, ज्यामुळे ईश्वराचं सान्निध्य अनुभवायला मिळतं. आणि हेच प्रेम त्या मार्गावर चालण्याची शक्ती म्हणजे ऊर्जा बनतं.
हे महत्वाचं आहे. प्रेम हे कनेक्शन. आणि याला जोडूनच पुढचा विचार येतो जो थोडा गोंधळात टाकणारा असू शकतो का, की सर्व कार्यांचा कर्ता करविता तोच आहे.
हो, हा मुद्दा खूप खोल आहे.
मग आपल्या प्रयत्नांचं काय? आपल्या धडपडीचं काय स्थान?
बरोबर, हा प्रश्न येतोच. पण लिखाण हे स्पष्ट करतं की तो फक्त करून घेत नाही.
अच्छा.
तर तो आपल्यासोबत कर्म करतो, आपल्याबरोबर धडपडतो, आपल्या प्रयत्नांमध्ये तो सामील असतो.
म्हणजे तो बाजूला उभा राहून बघत नाही.
नाही, अजिबात नाही. उलट तो प्रत्येक पावलावर मार्गदर्शनही करतो.
याचा अर्थ असा नाही की आपण काहीच करायचं नाही, निष्क्रिय व्हायचं. आपले प्रयत्न हे त्याच्या मोठ्या योजनेचाच एक भाग आहेत आणि तो त्यात सक्रिय भागीदार आहे. जणू काही आपली इच्छा आणि त्याची योजना अगदी तसंच.
एकत्र काम करतात. ही समज खूप वेगळी आहे. म्हणजे आपले प्रयत्न वाया जात नाहीत, पण ते त्या मोठ्या प्रवाहाचा भाग आहेत.
बरोबर.
आणि मग शेवटचा मुद्दा, फक्त ईश्वरच, एकच लक्ष्य. याचा काय अर्थ घ्यायचा?
ही फक्त एकाग्रता किंवा फोकस नाहीये बरं का, त्याहून खूप अधिक आहे.
म्हणजे?
याचा अर्थ आहे की जीवनात इतर कशालाच, म्हणजे यश असो, नाती असोत किंवा अजून काही, त्याला अंतिम महत्त्व नाही द्यायचं. फक्त आणि फक्त ईश्वरालाच केंद्रस्थानी ठेवायचं. आपले सगळे विचार, भावना, आपल्या कृती सगळं त्याच्या भोवती फिरायला हवं.
ही तर संपूर्ण जीवनदृष्टी झाली.
हो, नक्कीच. जिथे बाकी सगळ्या गोष्टी दुय्यम ठरतात आणि ईश्वर हाच एकमेव आधार आणि ध्येय बनतो.
म्हणजे प्राधान्यक्रमात ईश्वर नेहमी पहिल्या स्थानी.
अगदी बरोबर. तर या सगळ्या चर्चेतून काही मुख्य गोष्टी समोर येतात असं मला वाटतं.
सांगा ना.
एक म्हणजे स्वतःला ओळखण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणं. दुसरं, त्यासाठी जो मार्ग सांगितला आहे त्यावरून चालणं. तिसरं, ईश्वरालाच जीवनाचा केंद्रबिंदू मानून त्याचा शोध घेणं.
आणि हे सगळं प्रेमातून.
हो, त्याच्यावरच्या निस्सीम प्रेमातून करणं. आणि शेवटचं म्हणजे आपल्या प्रत्येक कामात, प्रत्येक प्रयत्नात त्यालाच कर्ता आणि मार्गदर्शक मानणं.
हे सगळं ऐकल्यावर एक विचार येतो मनात की आजच्या जगात या धावपळीत या शोधाची सुरुवात नक्की कशी करायची?
बरोबर.
किंवा हे जे मार्गदर्शन मिळतं म्हणतात ते ओळखायचं कसं? आणि फक्त ईश्वरच हे तत्व जगत असताना म्हणजे आपल्या रोजच्या जबाबदाऱ्या, संबंध यांचा मेळ कसा घालायचा?
हो, हा खूप महत्वाचा आणि व्यावहारिक प्रश्न आहे.
यावर विचार करायला नक्कीच वाव आहे, नाही का?
नक्कीच. त्यावर प्रत्येकाने विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.